शिक्षा विभाग द्वारा कुल 1,76 नहीं 10,700।
वीडियो को आगे तक देखते रहना, मज़ा आने वाला है।
असले शिक्षण मंत्री जर एखाद्या राज्याला भेटले तर हे शिक्षण खातं कसं काम करेल? शिक्षण मंत्र्याची कथा आहे. कोण बसवले यांना? त्याच लोकांनी बसवले, त्याच सरकारनं बसवले ज्या सरकारला आपण निवडून दिले. म्हणजे आज ज्या क्वालिटीचा शिक्षण मंत्री दिसतो ना, तो शिक्षण मंत्री तुम्ही आम्हीच निवडून द्यायला आहे. आपण किती सुज्ञ याचा अभ्यास करावा लागेल ना. येणाऱ्या पिढीला जर चांगले शिक्षण भेटावं असं वाटत असेल आणि चांगला समाज घडावा असं वाटत असेल तर अशा चुकीच्या लोकांना निवडून देण्याच्या पूर्वी परत एक वेळेस विचार केला काय पाहिजे. कारण का हे लोक विचार करणार नाहीत, विचार तुम्हाला आम्हालाच करावा लागेल. एक चांगली पिढी निर्माण करायची असेल तर चांगले राजकारणी निर्माण होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी चांगले राजकारणी निवडून द्यायचं काम तुमचं आमचं आहे.